शेतकरी बांधवांसाठी सर्वात मोठी या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. बघा, अनेक या ठिकाणी अफवा सुटलेली आहे. PMचा हप्ता आज येणार, उद्या येणार, परवा येणार. सत्य माहिती जाणून घ्या. आपल्या समोर सत्य माहिती आलेली आहे. बघा, पेपरची बातमी या ठिकाणी आज समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता उद्याच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, लक्षामध्ये घ्या. शेतकरी बांधवांनो, आजची सर्वात मोठी अपडेट आहे. उद्यापासून हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आणि लक्षामध्ये घ्या, ब्रेकिंग न्यूज, पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमोचा 7वा 26 जून 2025 रोजी दुपारी 3 वाजता या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना हप्ता मिळणार आहे, अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. तर बघा, राज्यातील 18 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहे. बघा, शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम या ठिकाणी डायरेक्ट वर्ग केली जाणार आहे. शासनाकडून पीएम किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही मोठी बातमी या ठिकाणी आज समोर आलेली आहे. बघा, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आज सत्य माहिती जाणून घ्या. आज तुम्हाला हा हप्ता कधी मिळणार याची सर्व सविस्तर माहिती अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघा, हप्ता कधी मिळणार, कोणाला मिळणार, सर्व माहिती लगेच पाहू. शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आज ठरणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 7वा आणि 20वा हप्ता लवकरच जमा होणार का, हे बघा आपण पुराव्यासह पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला या ठिकाणी सुरुवात करूया. नमोचा आणि PMचा हप्ता कधीपर्यंत येणार आहे आणि कोणत्या 18 जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहे ते एकदा पाहून घेऊया. कारण बघा, अनेक अफवा सुटलेले आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. आता पीएम किसान योजनेचा हप्ता आणि नमोचा हप्ता उद्या, उद्या म्हणल्यापेक्षा परवा या ठिकाणी बघा, परवा नाही तर उद्यापासून या ठिकाणी तुमच्या खात्यावर 3 वाजता जमा होणार आहे. आता बघा, ही माहिती खुद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिली आहे. उद्यापासून हप्त्याचे वितरण सुरू होणार, परंतु पेपरलाच बातमी छापून आलेली आहे की या ठिकाणी बघा 26 जूनला या ठिकाणी हप्त्याचे वितरण होणार. तर बघा, बँक खात्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची अशी माहिती प्रशासनाने देखील सांगितली आहे. हा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. कारण बघा, पेरणी तर आता झालेली आहे. त्यानुसार अंदाजानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकऱ्यांना खते आणि जे काय त्यांचं साधन आहे ते खरेदी करण्यासाठी या ठिकाणी विमाची जी काय रक्कम आहे, लक्षामध्ये घ्या, जी काय रक्कम आहे ती या ठिकाणी मिळणार आहे, म्हणजे की PMचा आणि नमोचा हप्ता. आता बघा, PMचा 20वा आणि नमोचा हप्ता बघा, पेरणीसाठी पैसे नाही, म्हणजे की बघा, जे का शेतकऱ्याला खत पेरायचं आहे त्यासाठी पैसे नाही. राज्य सरकार आणि केंद्र सरकारद्वारे आता उद्याच पहिल्या टप्प्यामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. आता या 18 जिल्हे कोणते असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे. आता बघा, जर या 18 जिल्ह्यामध्ये तुमचं नाव जर असेल तरच तुम्हाला हप्ता मिळणार, अन्यथा तुम्हाला हप्ता मिळणार नाही. नंतर मग तुम्हाला पुढील जो काय हप्ता येणार आहे, पुढील आठवडा येणार आहे, त्या आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार. बघा, आता 4000 रुपये सोडले जाणार आहेत. शेतकऱ्यांना आनंदी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकार, भाजप सरकार, लक्षामध्ये घ्या, केंद्रामध्ये पण भाजप आणि आपल्या राज्यामध्ये पण भाजप सरकार आहे. या दोघांनी मिळून हा विचार या ठिकाणी केलेला आहे की शेतकऱ्याला थोडाफार हातभार लागावा म्हणून या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, दोन टप्प्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. बघा, आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहे. या जे काय 36 जिल्हे आहेत, दोन टप्पे या ठिकाणी करण्यात आले आहे. उद्या दुपारी 3 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी 20वा हप्ता जमा होणार. आता उद्या म्हणल्यापेक्षा तुम्ही समजून घ्या बरं का, उद्या म्हणल्यापेक्षा परवा, परवा आणि उद्या या ठिकाणी जमा होऊ शकतात. कारण की बघा, म्हणजे की 25-26 जूनला 3 वाजता हप्ते जमा होणार. त्याचप्रमाणे पुढील आठवड्यामध्ये 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. आता याचे महत्त्वाचे कारण म्हणजे पैसे एकदम या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, 36 जिल्ह्यामध्ये सोडणे शक्य होत नाही, त्यामुळे 18 जिल्ह्यामध्ये पैसे येणार. आता यामध्ये काही अडचणी देखील येऊ शकतात पैसे पडण्यामध्ये, त्यामुळे या ठिकाणी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. 18 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार. आता ते कोणते 18 जिल्हे, लगेच त्याची यादी आपण पाहून घेणार आहोत शेतकरी बांधवांनो. तर बघा शेतकरी बांधवांनो, उद्या कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार? बघा, पैसे जमा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आली. आता आपण जाणून घेऊया या 18 जिल्ह्यामध्ये कोणते जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. बघा, आता 18 जिल्ह्यांमध्ये उद्या नमोचे 2000 आणि PMचे 2000 असे मिळून या ठिकाणी 4000 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, मान्सून पाऊस या ठिकाणी दाखल झालेला आहे. पेरणीची तयारी या ठिकाणी शेतकरी बांधवांनी केली आहे. आता बघा, आता बियाणे तर खरेदी शेतकऱ्यांनी केले आहे, परंतु जे काय औषध आहे, जे काय फवारणी आहे, जे काय खत आहे, हे मिळण्यासाठी आता सरकारचा थोडाफार हातभार लागावा म्हणून राज्य सरकार आता लवकर हे पैसे पाठवणार आहे. बघा, एका मिनिटात आपण पाहून घेऊया ते 18 जिल्हे. बघा, ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला या दोन योजनेचे पैसे जमा होणार आहेत. बघा, तुमच्या हक्काची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. बघा, तर शेतकऱ्यांची पेरणी या ठिकाणी झालेली आहे. बघा, हे लक्षामध्ये घेऊन आता खते खरेदी करण्यासाठी आता या ठिकाणी शेतकऱ्याला मदत मिळणार. बघा, ते 18 जिल्हे कोणते आहेत ते आपण पाहून घेऊया. केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांनी मिळून बघा हा जो काय निर्णय आहे तो घेतलेला आहे. आता यामध्ये उद्या पहिल्या दिवशी या 18 जिल्ह्याची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, आता या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला कोणत्याही क्षणी पैसे येणार आहेत. बघा, उद्यापासून पैशाची सुरुवात या ठिकाणी होणार आहे आणि 26 जूनला सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला SMS देखील येऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी कोणते 18 जिल्हे आहेत ते नक्की पाहायचे आहेत. बघा, या 18 जिल्ह्यांची यादी आता सरकारकडून जाहीर पण करण्यात आली आहे. आता पाहून घेऊया 18 जिल्हे कोणते आहेत ज्या जिल्ह्यामध्ये उद्या तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत.
आता सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी 36च्या 36 जिल्ह्यामध्ये पैसे या ठिकाणी सोडण्यात अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे या 18 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे सोडण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता लक्षामध्ये घ्या, जे काय जिल्हे आहे तो जिल्ह्यामधील पहिला जिल्हा आहे नांदेड जिल्हा, दुसरा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, तिसरा जिल्हा आहे जालना जिल्हा, चौथा जिल्हा आहे लातूर जिल्हा, बघा पाचवा जिल्हा आहे पालघर, सहावा जिल्हा आहे ठाणे, सातवा आहे कोल्हापूर आणि आठवा आहे सातारा जिल्हा. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता पुढील जिल्हे या ठिकाणी पाहून घेऊया. आता सोलापूर देखील जिल्हा आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर, चंद्रपूर. आता शॉर्टकटमध्ये वापिस एकदा नाही का जिल्हे पाहून घेऊया. बघा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी केलेली आहे. आता बघा, आपण एकूण या 18 जिल्ह्यांची यादी पाहून घेतली आहे. जर या जिल्ह्यामध्ये तुमचा जर जिल्हा नसेल तर पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार हे लक्षामध्ये घ्या. आता तुम्हाला एक काम सर्वात महत्त्वाचे करायचे आहे. जर तुम्ही एक काम केलं तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया या ठिकाणी मिळणार नाही. आता कोणते काम आहे? eKYC. लक्षामध्ये घ्या, eKYC आधार लिंक तुम्हाला करणे गरजेचे आहे, नाहीतर तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही. आता सर्वात महत्त्वाचे काम या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, गेल्या वेळेस पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता जेव्हा शासनाने वितरित केला होता तेव्हा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे मिळाले नव्हते. आता याचे कारण अनेक शेतकऱ्यांनी आपली eKYC आधार सीडिंग या ठिकाणी तसेच लँड सीडिंग या ठिकाणी न केल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते आलेले नाहीत. ज्या लोकांनी, ज्या शेतकऱ्यांनी सर्व कामं केली नाहीत बघा, त्यांच्या खात्यात एक पण रुपया आलेला नाही. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना 19 हप्त्यापासून वंचित देखील राहावं लागलेलं आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आत्तापर्यंत या ठिकाणी काम केले नसेल, KYC केली नसेल तर ते तुम्हाला करणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आता लक्षामध्ये घ्या, या बँकामध्ये त्या ठिकाणी पैसे जमा होणार. काही निश्चित बँकांना त्या ठिकाणी मान्यता मिळाली आहे. बघा, आता तुमचे खाते पण असणे गरजेचे आहे. बघा, आता त्या जे काय 12 बँके आहेत त्या 12 बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार. आता कोणत्या 12 बँके लगेच पाहून घेऊया. बघा, अनेक बँकांमध्ये मागच्या वेळेस पैसे अडकू राहिले होते, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. काही मोजक्या बँकेमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे आणि ज्या बँकेला अडचण येईल त्याला पुढच्या हप्त्यामध्ये पैसे मिळणार. बघा, मग कोणत्या बँका निवडल्या गेल्या आहे, त्या बँका कोणत्या आहे लगेच पाहून घेऊया. मित्रांनो, मागच्या वेळी जर तुम्हाला पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला नसेल तर त्याचे कारण म्हणजे तुमचे खाते सरकारने सांगितलेल्या यादीमध्ये नव्हतं. आता उद्या कोणत्या बँकेमध्ये पैसे येणार आहे ते आपण पाहून घेऊया. उद्यासाठी सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी मिळून राज्यातील आपल्या 12 ज्या काय बँका आहेत या 12 बँकांची या ठिकाणी निवड केली आहे. बघा, यामध्ये उद्या नमो शेतकरी आणि पीएम किसान या योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. आता मग त्या बँका कोणत्या आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, जे काय बँका आहे त्या बँका म्हणजे की Punjab and Sind Bank, Indian Bank, Indian Overseas Bank, Central Bank of India, Canara Bank, Union Bank, Bank of Baroda, Punjab National Bank. तर बघा शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, ICICI Bank, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा सहकारी bank, Bank of Maharashtra, Bank of India, State Bank of India. बघा, लक्षामध्ये घ्या, जे का पोस्ट बँक आहे येथे पण शेतकऱ्याला हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर या बँकेपैकी तुमचे खाते सांगितलेल्या यादीमध्ये असेल तर लक्षामध्ये घ्या, तुम्हाला कोणत्याही क्षणी याचे मेसेज येऊ शकतो, म्हणजे की तुमच्या खात्यावर पैसे जमा झाल्याचा मेसेज तुम्हाला येणार आहे. तर बघा, आपण जी काय जिल्ह्यांची यादी पाहिली त्या जिल्ह्याच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरी तुम्हाला पैसे येणार, या बँकेच्या यादीमध्ये जर तुम्हाला नाव असेल तरी तुम्हाला पैसे येणार, अशी माहिती समोर आलेली आहे. बघा, लक्षामध्ये घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका कोणत्याही प्रकारचे. 6000 मिळणार नाही तर 4000 रुपये मिळणार आहेत. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट. धन्यवाद.